नमस्कार, मी रोहिणी, Dwarkamai Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. अजिबात तेलकट होत नाहीत किंवा तेलात टाकल्याच्या नंतर फुटतही नाहीत. अगदी परफेक्ट प्रमाणात आणि परफेक्ट असे साबुदाणा वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात पहिले आपण या वाटीने साबुदाणे घेतले होते आणि हे एक वाटी साबुदाणे आहेत. आता ह्या साबुदाण्याला आपण स्वच्छ धुवून 5 ते 6 तास भिजवून घेतलेले. भिजत ठेवत असताना साबुदाणे बुडेपर्यंत त्याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचे. हे बघा, बोटाने स्मॅश केल्याच्या नंतर हे लगेच स्मॅश होतात. खूप छान असे साबुदाणे भिजले गेलेले आहेत. असे साबुदाणे भिजले गेले पाहिजेत आपले आणि खूप मोकळे मोकळे असे झालेले आहेत. हे बघा, अजिबात चिकट नाही आहेत हे साबुदाणे. आता याच्यामध्ये आपण ज्या वाटीने आपण साबुदाणे घेतले होते त्याच वाटीने अर्धी वाटी मी शेंगदाण्याचं कूट घेतलेले आणि हे कूट मी थोडंसं रवाळ ठेवलेले आहे. खूप जास्त पावडर केली नाही किंवा जास्त जाड ठेवलेलं नाही. तुम्ही ते जाडसर शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी चालेल. आता हे शेंगदाण्याचं कूट पूर्ण साबुदाण्याला व्यवस्थित लागेपर्यंत याला मिक्स करून घ्यायचं. हे बघा, पूर्ण साबुदाण्याला शेंगदाण्याचं कूट लागले गेलेले आहे. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकूया. त्यासाठी मी इथे 4 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. मीडियम साईजचे बटाटे आहेत हे. जर मोठे बटाटे घेतले तर तुम्ही 3 घेतले तरी चालतील. आता हे बटाटे आपण याच्यामध्ये किसून टाकणार आहोत. हे बटाटे तुम्ही हाताने स्मॅश करूनही टाकू शकता, फक्त त्याचे बटाट्याचे जास्त मोठे तुकडे नाही राहिले पाहिजे. त्याच्यामुळे अशा प्रकारे बटाटे किसून घेतल्यामुळे काम जरा सोपं होतं, त्याला खूप हाताने स्मॅश करावं लागत नाही. आता इथे सर्व बटाटे आपले किसून झालेले आहेत. याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकून घेऊया. इथे मी 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेऊन त्याला बारीक कट करून घेतलेले आणि त्या टाकते. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता याच्यामध्ये टाकते मी चवीपुरतं मीठ. इथे तुम्ही उपवासाला जर जिरं खात असाल तर याच्यामध्ये तुम्ही इथे जिरं टाकू शकता. आता हे सर्व आपल्याला साबुदाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे अगदी पीठ मळतो त्याप्रमाणे हे मळून घ्यायचं आहे. हे जेवढं व्यवस्थित आपण मळू तेवढंच ते व्यवस्थित आपले वडे होतात, नाहीतर ते तेलात टाकल्याच्या नंतर फुटतात. त्याच्यामुळे हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण साबुदाण्यामध्ये हे बटाटा व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता याचे आपण वडे बनवायला घेऊया. त्यासाठी मी ते हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहे. हाताला तेल लावल्यामुळे जेव्हा आपण वडे बनवतो त्यावेळेस ते हाताला चिटकत नाहीत. आता जेवढ्या आकाराचा आपल्याला वडा बनवायचा त्या आकाराचं आपल्याला इथे हे मिश्रण घ्यायचं हातावरती आणि अशा प्रकारे त्याला गोल करून घ्यायचं. दुसऱ्या हातावरती घेऊन त्याला थोडंसं प्रेस करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे, आणि त्याच्या कडा व्यवस्थित एकसारख्या करून घ्यायच्या, म्हणजे त्याला अजिबात क्रॅक नाही राहिले पाहिजे. जर क्रॅक राहिले तर ते वडे तेलात टाकल्याच्यानंतर फुटतात आणि तेलकट होतात. त्याच्यामुळे साबुदाणा वडा बनवत असताना त्याच्यामध्ये क्रॅक नाही राहिले पाहिजे. आता याच पद्धतीने आपण सर्व वडे बनवून घेतलेले आहेत. आता हे तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे गॅसवरती कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं आणि तेल छान गरम झालेलं आहे. आता एक एक करून हे वडे आपण तेलामध्ये टाकून घेऊया आणि वडे टाकायच्या अगोदर तेल व्यवस्थित गरम पाहिजे. थंड तेलात अजिबात हे वडे टाकायचे नाहीत, नाहीतर खूप तेलकट होतात.
आणि हे वडे टाकत असताना एकदम खूप जास्तही टाकायचे नाहीत आणि वडे टाकल्याच्या नंतर एखाद मिनिट त्याला अजिबात हलवायचं नाही. आता हे वडे आपण पलटी करून घेऊया. वडे टाकत असताना तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं, गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आणि वडे टाकल्याच्या नंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची, खूप जास्त कमी करायची नाही. आणि हे वडे तळत असताना एका साईडने त्याला जास्त वेळ ठेवायचं नाही, एका साईडने तुम्ही जास्त वेळ ह्याला ठेवलं तर ते मधून फुटायला लागतात. हे बघा, अशा प्रकारे ह्याला उलटपलट करत हे वडे तळून घ्यायचे. हे बघा, मस्त असे साबुदाणा वडे फुगलेले आहेत. आता हे सोनेरी रंग येईपर्यंत आपण याला तळून घेतलेले आहे. हे बघा, छान तळून झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया. वड्यांना कुठेही क्रॅक गेलेला नाही किंवा कुठेही फुटलेले नाही आहेत. हे वडे तुम्ही दह्याबरोबर किंवा शेंगदाणा खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करू शकता. तुम्हालाही साबुदाणा वड्याची रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुढे दिलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून मी जे रेसिपीज अपलोड करते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले तुमच्या मोबाईलवरती येतील. धन्यवाद.